नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मला तुम्हाला सर्वांना सांगायला आनंद होतोय की आज आपली यूट्यूब फॅमिली पूर्ण वन के कंप्लीट झालेली आहे. तर त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. असंच प्रेम कायम राहू द्या आणि यापुढेही आपल्याला खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे, यामध्ये मला तुमची साथ महत्त्वाची आहे. तर आज आपली रेसिपी खूप स्पेशल आहे. वन के कंप्लीट झाले तर याची सुरुवात आपण गोडापासूनच करणार आहोत. तर आज मी तुम्हाला आंब्याचा शिरा दाखवणार आहे. आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंब्याचा शिरा हा तर झालाच पाहिजे. तर क्षणाचाही विलंब न करता आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, दोन आंब्यांचा पल्प काढून घेतलेला आहे, एक वाटी भरला आहे तो, एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण रवा भाजून घेऊयात. रवा आपल्याला कोरडाच एक दोन मिनिट फक्त व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटानंतर रवा भाजला गेला की त्यामध्ये आपण साजूक तूप घालून घेणार आहे. तूप मी आता अर्धच घातलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये परत आपण उरलेलं तूप घालून घेणार आहोत. म्हणजे पूर्ण आपण एक वाटी तुपाचा वापर इथे करणार आहोत. आणि हे व्यवस्थित आपल्याला तीन ते चार मिनिट छान मंद गॅसवर रवा भाजून घ्यायचा आहे. रवा खूप लालसरही करायचा नाही आहे. पाहू शकता तुम्ही, रवा छान भाजला गेलेला आहे आपला. इतपतच रवा भाजायचा आहे, जरा गुलाबी कलर आला आहे त्याला. आता यामध्ये आपण जे दूध आणि पाण्याचं मिश्रण करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. इथे मी दोन्ही मिक्स घातलेलं आहे, तुम्ही फक्त दूध किंवा फक्त पाण्याचाही वापर करू शकता. खूप गरम आहे त्यामुळे जरा सावकाश करायचे दूध घातल्यानंतर. इथे मी दीड ते दोन वाटी दूध आणि पाणी वापरलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर आपण आता झाकण ठेवून याला छानशी वाफ काढून घेणार आहोत. झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक दोन मिनिट आपल्याला याला छान वाफ काढायची आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. पाहू शकता एक दोन मिनिटानंतर छान वाफ बसलेली आहे आणि रवा आपला मऊसूत शिजलेला आहे. आपण जर लगेच आंब्याचा रस घातला तर रवा व्यवस्थित शिजत नाही, त्यामुळे अगोदर व्यवस्थित रवा शिजवून घ्यायचा आणि मगच आपल्याला आंब्याच्या पल्पचा वापर करायचा आहे. इथे मी आंब्याचा पल्प घालून घेतलेला आहे. हे हा दोन आंब्याचा पल्प आहे. पाणी न घालताच आपल्याला याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे.
आता हे आपल्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. एक दोन मिनिट आपल्याला वाफ काढायची आहे. एक दोन मिनिटानंतर परत आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये आपण ही जी अर्धी वाटी साखर आहे ती घालून घेणार आहोत. साखर घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिट छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर पाहूया आपला शिरा किती मऊसूद झालेला आहे. खूपच सुंदर झालेला आहे आपला शिरा. आंब्याचा सीझन आहे म्हटल्यानंतर आपला हा शिरा तर कंप्लीट झालाच पाहिजे. खायलाही खूप टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान परतून घेतलेले आहेत, तेही आपण यावर घातलेले आहेत आणि छान मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करून आपला शिरा इथे तयार आहे. वाटीमध्ये मी असा घातलेला आहे आणि छान आपल्याला वाटी प्लेटमध्ये उलटी करायची आहे आणि त्यावरती आपल्याला छान ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही दिसायला किती सुंदर दिसतोय. आणि एक साईडला एक आंब्याची स्लाइस अशी करून मी ठेवलेली आहे. तर तयार आहे आपल्या मँगो शिरा. तर तुम्ही नक्की डिश बनवून पहा. कधी बनवताय मला कमेंटद्वारे नक्की सांगा कशी झाली आहे डिश. भेटूया परत पुन्हा एकदा नव्या रेसिपीसहित. धन्यवाद.